Hello YouTube family, आज बनवले आपण पौष्टिक असे उडदाचे वडे. मला काय करायचं होतं, कोरडा करायचा होता, त्यासाठी मी एक किलो डाळ भिजू घातली होती. मग चला म्हटलं आपण त्यातला वडे पण करू. काही डाळ मी थोडी बाजूला काढून घेतली, त्याची छिलके काढून घेतली स्वच्छ पाण्याने धुवून. त्याला मी अगोदर दोन तीन तास भिजू घातली होती. नंतर छान त्याला मी स्वच्छ करून घेतले, जे छिलके होते काळे ते काढून घेतले सगळे. नंतर घेतला इथं कांदा, हिरवी मिरची आणि परत आपली लसणाची पात आणि एक वाटी गव्हाचं पीठ. मग नंतर घेतलं मी जे आपली डाळ असते ती मिक्सरला लावून घेतली, मीडियम साईजमध्ये काढली होती, जास्त बारीक नाही जास्त जाड पण नाही. नंतर टाकले मी गव्हाचं पीठ एक वाटी, नंतर टाकला ओवा, नंतर टाकले एक लाल चम्मच तिखट, नंतर चवीनुसार मीठ, नंतर घेतली इथं हिरवी मिरची कापून, नंतर लसणाची पात, नंतर आपला ओला कांदा होता शेतातला आमच्या, नंतर ओल्या कांद्याची जी पात असते ती पण थोडी कापून घेतली. नंतर कोथिंबीर छान बारीक करून घेतलं सर्व. नंतर टाकलं आपल्या अगोदरच्या मिश्रणमध्ये सगळं व्हेजिटेबल्स. नंतर थोडा कढीपत्ता टाकला. व्यवस्थित व्यवस्थित त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडी हळद टाकली. नंतर थोडं पाणी घेऊन परत मिक्स करून घेतलं. जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं आपलं मिश्रण. नंतर इथं घेतली मी कढाई तापून तेल टाकून. नंतर अशी आपल्या कोळपाटा कोळपटावर एक अशी पण कॅरीबॅग टाकून घ्यायची. गोल एक गो आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा गोल. त्याला थोडं आकार देऊन घ्यायचा थोडा गोल. नंतर आपला इथं वडा तयार. नंतर घ्यायचा फ्राय करून. फ्राय होईपर्यंत मी परत दुसरा करून घेतला होता. मंद आचेवर फ्राय करायचा आहे आपल्याला, सोनेरी कलर येईपर्यंत व्यवस्थित फ्राय करायचा.
तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांना छान कलर आला होता आणि मुलांसाठी खूप पौष्टिक आहे, याकरता मुलांना नक्की द्या. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.
के साथ, ताकि आपको मिले एक यूजफुल आइटम। शोज आया है इनक्रेडिबल इंडिया। ये मिनिस्ट्री ऑफ टूरिज्म का ऑफिशियल ऐप है, जिसमें आपको मिलती है पॉपुलर साइट सीइंग प्लेसेस, सर्टिफाइड होटल्स और।